ओ, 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 काय झालं हो? का बरं मारायला माझ्या भावाला?
ह्यानं मला हॅपी व्हॅलेंटाईन डे म्हणलंय आणि I love you म्हणलंय.
मग त्याच्यात काय एवढं?
मला ह्यानं सुकलेल्या फुलाचा बुके दिलाय.
तुला सुकलेला बुके कचरा कुंडीत नेऊन टाक म्हणलं होतो. तुला असले धंदे करायला सांगितलं नव्हतं मी. आपल्या मायबापान तुला हे शिकवलंय का? हे शिकवलंय का? अरे, चांगलं वागायला शिक, चांगलं थोडंसं काहीतरी करायला शिक, चांगलं शिक्षण शिक, चांगला मोठा जॉब लावून घे. असले धंदे करत येऊ नको. चल चल घरात, चल. तुझ्या तर. मॅडम, सॉरी काय, माफ करा.
It's okay.
तिकडे द्या मॅडम बुके, मी कचरा कुंडीत नेऊन टाकतो. आणि सॉरी बरं काय. हॅपी व्हॅलेंटाईन डे आणि I love you. अगं, हे प्लॅस्टिकचा बुके आहे, बघ नीट, आयुष्यभर सुकत नाही. गेला तुझ्या तर.